बाळाला पोटामध्ये ठेवलेलं असतं, वाढवलं असतं, लहानाचं मोठं केलेलं असतं. आई जन्म देते आणि आईने जन्म दिल्यानंतर आईचं स्वप्न असतं, माझा पोरगा, माझी पोरगी मोठी झाली पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे. अरे जिवंत देव कोण आहे? एक म्हणजे आई आणि दुसरं म्हणजे बाप. ज्या बापाची व्याख्या अजूनपर्यंत आम्हाला कधी समजलीच नाही. आतापर्यंत आम्हाला बाप कोण आहे हे आम्हाला कळलंच नाही. त्या बापाची व्याख्या आम्हाला कळलीच नाही. फक्त नाव असतं बाप, पण त्या बापाचं कर्तृत्व आम्हाला आतापर्यंत कळलंच नाही. आम्ही फक्त नाव लावतो त्या बापाचं, पण बापाची मेहनत कधी आम्ही बघितलीच नाही. अरे त्या देवानं एक आई वडील दिलेले आहेत, त्यांना देवतेचं रूप दिलंय. आणि खरं सांगू, या जगामध्ये नवस न करता पावणारे देव म्हणजे आई आणि वडील. आणि म्हणूनच या तपाचीच्या बाईनं त्या पोराला सांगितलं, आपल्याला सहलीला जायचं, जा सगळ्यांनी दहा रुपये घेऊन या. त्या पोराला वाटलं माझ्या आईकडे दहा रुपये. पोरग पळत गेलं, दप्तर फेकून दिला. फटक्या झोपडीतून दप्तर कुठंतरी गेलं. सूर्याची किरण त्या झोपडीतून पडत होती. त्या झोपडीला नीट दरवाजा नव्हता. आईनं तीन रंगाची साडी घातली होती. पोरानं आवाज दिला, आई उद्या सहलीला जायचंय, दहा रुपये देशील ना? हा आवाज आईच्या कानातून काळजापर्यंत गेला. काळजाला धस्स करणं झालं. खळखळ डोळ्यातून दुःखाश्रू व्हायला लागलं. आईने खाली मान घातली. देवा परमेश्वरा, घरातून टिटवी वरडून गेली तरी तिला टाकायला ज्वारीचा दाणा नाही. माझं पोरग दहा रुपये मागते. माझ्या पोराला सहलीला जायला आवडतं, माझ्या पोराला चार चौकात फिरायला आवडतं, माझ्या पोराला गरम जिलेबी आवडते, माझ्या पोराला पाळण्यात बसायला आवडतं. मी जर त्याला दहा रुपये दिले नाही तर माझं पोरग सगळी गंमत विसरून जाईल. देवा अठरा विश्व दारिद्र्य भोगते मी. देवा परमेश्वरा, कोणत्या नजरेनं सांगू बाळा, घरामध्ये टिटवी ओरडून गेली तरी टाकायला ज्वारीचा दाणा नाही. बाळा दहा रुपये नाही तर मला माफ कर. आई मनातल्या मनात म्हणता क्षणी पोरानं आवाज दिला, आई देशील नव दहा रुपये. आईनं फटका पदर हातामध्ये घेतला. तीन रंगाच्या साडीचा तो पदर, फटका जीर्ण झालेला पदर डोळ्यापर्यंत गेला. अरे त्या पदरामध्ये एवढी लायकी नव्हती, आईच्या डोळ्यातून आलेलं दुःखाश्रू बाहेर पडण्याची, पुसण्याची क्षमता त्या पदरात नव्हती. पोरानं मान घातली आणि सांगितलं, आई तुझ्याकडे दहा रुपये नाही का ना? आईनं धाई मोकळून रडायला सुरुवात केली. आई म्हणाली, बाळा माझ्याकडे दहा रुपये नाही, मला माफ कर, पण सावकाराच्या शेतामध्ये जा बा, तुझा उसाला पाणी देतोय, तो तुला दहा रुपये देईल. पोराला वाटलं माझ्या बाकडे दहा रुपये. पोरग पळत गेलं. पळता पळता रस्त्यामध्ये त्याचा अंगठा त्या दगडाला ठेचकाळला.
रक्तबंबाळ झालेला अंगठा आई का म्हणून त्याने आवाज दिला. वेदनेनं ज्यावेळेस व्याकुळ होतो, संकट येतं, तर सगळ्यात पहिल्यांदा शब्द येतो आई ग. तसा त्या पोराच्या तोंडातून शब्द आला आई ग. पोराला दहा रुपये दिसत होत, पोरग पळत गेलं, सावकाराच्या बांधावरती उभा राहिला, इकडे तिकडे बघायला लागला, माझा बा कुठे, बा कुठे? त्या चिटपाखरा व्यतिरिक्त त्याला बघायला दुसरं तिसरं कोणीच नव्हतं. पोरग पळत गेलं, थोडं पळत गेलं, पळता पळता पाहतो तर काय, कमरे एवढ्या आलेल्या उसाच्या शेतामध्ये त्याचा बा उसाला पाणी देत होता. अंगावरती शर्ट नव्हता. सूर्याची किरण बाच्या पाठीवरती वार करत होती. सूर्याची किरण बाची पाटण लालबुंद करत होती. तप्त झालेली लालबुंद पाटण त्या पोरानं बघितलं, कळ करणं डोळ्यातून पाणी आलं, वरती बघितलं, सांगितलं, देवा सूर्यनारायण, तुला माझ्या बाचीच पाटण दिसली का रे? अरे तुझ्या किरणानं माझ्या बाची पाटण लालबुंद झाली. असं म्हणता क्षणी उसाचं पाटण सर करणं बाच्या पाठीवरती वार करून गेलं. रक्ताची चिळकांडी बाच्या पाठीवरून आली. पोरानं ती चिळकांडी बघितली, खाली मान घातली आणि त्यांनी सांगितलं, आजच बाईनं मला शिकवलंय, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावरी, आधी हाताला चटके बघ मिळते भाकर. खरा माझा बाप हा देव आहे, बाप माझा परमेश्वर आहे. हाडाची काढ करतोय, रक्ताचं मांस करतोय, डोळ्यामध्ये तेल घालतोय, कुणासाठी? आमच्यासाठी. माझ्या बाण कधी चांगली चप्पल घेतली नाही, मला चांगली चप्पल दिली. माझ्या बाण कधी पॅन्ट घेतली नाही, मला चांगली पॅन्ट दिली. माझ्या बाण चांगली कापडे घातली नाही, मला कापडे दिली. माझ्या बाण शिळा तुकडा तोडला, मला गरम गरम दिलं. बाबा तुम्हाला समजू शकलो नाही. माझी ताई ज्यावेळेस सणावाराला रांगोळी घालते ना, खरा रंग बा तुझ्या कष्टाचा येतो, तुझ्या घामाचा येतो. आता मला कळलं, जोपर्यंत बापाची चप्पल दारात आहे ना तोपर्यंत माझ्या घराला उमरा आहे. पोरानं खाली मान घातली, बाबरून आवाज दिला, बाण मान वर केली. जशी मान वर करता क्षणी बाची नजर ठसकायला अंगठ्याकडे गेली. बा लगेच म्हणला, अरे मर्दा, डोळं काय फाटलं काय तुझं, फुटलं काय तुझं, बघ केवढी जखम झालीये. आता त्या पोराला वाईट वाटत नव्हतं. डोळं फुटलं म्हणलं तरी वाईट वाटत नव्हतं, फाटलं तरी म्हणलं वाईट वाटत नव्हतं, डोळं कुठे गेलं तरी वाईट वाटत नव्हतं. दुश्मन समजणारा बाप आता त्याला देव समजत होता. बाण लगेच धोतराचं चिरगुट घेतलं आणि त्याला बांधायला सुरुवात केली. पोरग धाय मोकलून रडायला लागलं, बा छोटीशी जखम आहे बा, संसारामध्ये किती व्यर्थ झाल्या तुला, बा आम्ही समजू शकलो नाही, बा आम्ही आतापर्यंत तुमच्यापासून सगळ्या गोष्टी लपवल्या, आम्हाला वाईट वाटतंय बाबा. असं म्हणता क्षणी बांधावरचा शर्ट बघितला, शर्ट घेतला आणि सांगितलं, बा हा शर्ट घालला. बानं शर्ट घेतला आणि खाली ठेवला आणि सांगितलं, बाळा या रानावनामध्ये बघायला मला दुसरं तिसरं कोणीच नाही. हा शर्ट मी घेतला, अंगावरती घातला आणि हा शर्ट उसाच्या पात्यानं फाटला ना, मला चार चौघात मला घालायला दुसरा शर्ट नाही. ह्या समाज फाटलेला शर्ट बघतो, फाटलेलं मन कधी बघत नाही. समाजाची अब्रू राखण्यासाठी, समाजात आपली अब्रू राखण्यासाठी हा शर्ट ठेवलाय बाळा. काजळापेक्षा काळ काय, तो कलंक आहे. कमवायला पिढी जाते, गमवायला घडी सुद्धा जात नाही. म्हणून पिढीनं जाणारी आम्ही माणसं आहोत, म्हणून हा शर्ट ठेवला. पोरग पळत गेलं, आईच्या कुशीमध्ये गेलं. आई नका दे मला ते दहा रुपये. आई शिकणार, सवरणार, मोठा होणार, आई तुला तीन लुगडी देणार, बापाला चार शर्ट घेणार. अरे वाघाचं काळीज असणाऱ्या आई बापाच्या आम्ही बचडे आहोत. आतापर्यंत बाप आणि आई आम्हाला कळले नाही. हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जोपर्यंत आई बापाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे तोपर्यंत आपल्या घरात सुख नाही. जोपर्यंत बापाच्या आणि आईच्या हृदयामध्ये श्वास आहे तोपर्यंत घरात लक्ष्मीचा वास आहे. आणि म्हणून माती झालेली माणसं परत माणसं कधी होत नाही. जोपर्यंत माणसं माणसात आहे तोपर्यंत त्यांना जपा. ज्या आईनं जन्म दिला ना, लहानपणी आपल्या तोंडामध्ये दात नव्हते, त्यावेळेस आईनं काला करून चारला, काला करून. म्हातारपणात त्या आईच्या तोंडामध्ये दात असतात, तिला शिळं तुकडं कधी देऊ नका. एक गरमागरम भाकरी दिल्यानं काही सुद्धा जात नाही, भरपूर येत असतं. आणि जर त्या लहानपणामध्ये आईला चालायला शिकवत असताना आईनं आपल्याला करंगळी दिली, म्हातारपणात आपण काठी देतो. खरं सांगू, त्या परमेश्वरानं ईश्वरानं ही दोन सख्खी नाती दिल्यात, खरी नाती दिल्यात, त्यांना जपा. हाच संदेश तुम्हाला द्यायचा होता, हीच सन्मानाची वागणूक तुम्हाला द्यायची होती. आणि म्हणून खेळ पैठणीचा हा कार्यक्रम अमर भैया परदेशी यांच्या संकल्पनेतून आमदार राहुल दादा कुल यांच्या विचारानं प्रत्येक गावामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. आपली नाती, आपली माणसं जपण्यासाठी माणसाला माणूस पण द्या, ध्यानात ठेवा. आयुष्य फार नाही, आयुष्य किती ती सुद्धा माहित नाही, पण जोपर्यंत आहे ना तोपर्यंत स्वाभिमानानं जगा, अभिमानानं जगा. आणि पोरांना शिक्षण द्या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून पोरांना शिकवा. जो पोरगा शिकतो ना त्याला कोणत्या वशिलेची गरज नाही. मी प्राध्यापक आहे, पुणे विद्यापीठात पीएचडी करतोय, देऊळगाव राजाचाच आहे. दिवसा नोकरी करतो, संध्याकाळी माझी कला जोपासतो, मस्त चाललंय माझं. पण खरं सांगू, माझी आई या आता जगामध्ये नाहीये. पण